वृक्षदिंडी आणि वृक्षरोपण कार्यक्रम शालेय विद्यार्थी, शिक्षक व पोलीस बांधव यांच्या समवेत संपन्न. ठिकाण वडाळा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख आदरणीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त वडाळा विधानसभा क्षेत्रातील शाखा क्रमांक 200च्या माजी नगरसेविका सौ उर्मिला वल्हास पांचाळ यांच्या वतीने वृक्षदिंडी आणि वृक्षरोपण कार्यक्रम शालेय विद्यार्थी, शिक्षक व पोलीस बांधव यांच्या समवेत संपन्न झाला. कार्यक्रमास शिवसेना सचिव सुब्रदा फातर्पेकर, माजी महापौर महिला विभाग संघटिका सौ श्रद्धा श्रीधर जाधव, विधानसभा संघटक राकेश देशमुख, सौ सुनीता अय्यर, विधानसभा निरीक्षक श्री हरदीपसिंग लाली, संगमेश्वर तालुका संपर्क प्रमुख श्री मुकुंद पड्डाळ, विधानसभा उपक्षेत्र प्रमुख श्री विलास राणे, विधानसभा सहनिरीक्षक सुरेश गणपत काळे, स्थानिक शाखा प्रमुख श्री अभिषेक सावंत, माननीय शाखा संघटक श्रीमती वंदना मोरे, सौ वंदना आहिरे, शाखा समन्वयक अभिषेक बासुतकर, विधानसभा क्षेत्रातील सर्व महिला, पुरुष, आजी माजी पदाधिकारी, अंगीकृत संघटक, शिवसैनिक उपस्थित होते. विशेष आभार संचालक Shri Kulkarni sir, DB Kulkarni high school, Naigaon. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन गणेश दळवी.
बोला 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 बोला.
झाडे लावा, झाडे जगवा, वृक्षारोपण लावा, निसर्ग वाचवा, वृक्षारोपण लावा, निसर्ग वाचवा.